massajogचे सरपंच santosh deshmukh यांचं हत्या प्रकरण एकाच नावाभोवती गोल गोल फिरतंय आणि ते नाव म्हणजे वाल्मिक कराड. धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड यांना या प्रकरणी आधी अटक करा अशी मागणी जोर धरते. जितेंद्र आव्हाड असो, अंजली दमानिया असो वा दस्तूरखुद्द भाजपचे सत्ताधारी आमदार suresh dhas असो, प्रत्येक जण उठलाय तो वाल्मिक कराड या नावावर. त्यामुळं कधी नव्हे ते पहिल्यांदाच वाल्मिक कराड हे नाव महाराष्ट्रभर पसरलंय. धनंजय मुंडे यांचे राईट हँड असल्यानं वाल्मिक कराड यांच्यावर विरोधकांनी थेट हल्लाबोल केलाय. वाल्मिक कराड हे अजूनही फरार असून पोलीस त्यांच्या शोधात आहेत. आज किंवा उद्या ते स्वतः पोलिसांना शरण येतील अशी चर्चा आता माध्यमात सुरू आहे. मात्र जरी वाल्मिक कराड पोलिसांना सरेंडर झाले तरी ते सेफ झोनमध्ये असतील, कारण त्यांच्या विरोधात आतापर्यंत एक फक्त खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. इतकं सगळं रामायण होऊन वाल्मिक कराड यांच्यावर फक्त खंडणीचाच गुन्हा दाखल करण्यात आल्यानं त्यांना जास्तीत जास्त काय शिक्षा होऊ शकते ते आपण पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. खरं तर वाल्मिक कराड यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्या विरोधात massajog येथील आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकावत असल्याची आणि अपहरण करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याची तक्रार आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केज पोलीस ठाण्यात दिली होती. याबाबत massajog येथील आवादा कंपनीचे अधिकारी सुनील केदू शिंदे यांनी सांगितलं की मागील वर्षभरापासून ते आवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. एकोणतीस नोव्हेंबर रोजी massajog येथील आवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना सुनील शिंदे यांच्या फोनवर विष्णू चाटे यांनी फोन केला आणि त्यांनी मला वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं सांगितलं. ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा असं म्हणून प्रकल्पाचं काम बंद करण्याबाबत धमकी दिली. इथूनच santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हे नाव समोर आलं. त्यानंतर विरोधकांनी वाल्मिक कराड यांच्यावर चौफेर हल्लाबोल केला. हिवाळी अधिवेशनात वाल्मिक कराड हे नाव सर्वाधिक चर्चेत राहिलं. जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर, suresh dhas, नाना पटोले आणि अंजली दमानिया यांनी तर कोणत्या ना कोणत्या परिस्थितीत वाल्मिक कराड याला अटक करा अशी मागणी केली. आता ही स्टेटमेंटच बघा. वाल्मिक कराड यानं गेल्या चार ते पाच दिवसात बीडमधील पोलिसांना दोनशे लोकांवर गुन्हे दाखल करायला लावले होते अशी माहिती आहे. वाल्मिक कराड हाच तिकडे शासन चालवतो, त्याच्यावर कोणाचा वरदहस्त आहे? पोलीस शासनाचं ऐकतात की गुंडांचं? मी वाल्मिक कराडला गुंड म्हणत आहे कारण त्याने अनेक खून केलेत. विधानसभेचे आमदारही वाल्मिक कराडच्या आकाचं नाव घ्यायला घाबरतायत.
नाना पटोलेंनी विधान भवनात मांडलेली ही कुंडली परडीत सो जा बच्चे वरना वाल्मिक आ जाएगा असं झालंय. वाल्मिकची इतकी हिंमत होणार नाहीये. बदल्या त्यांच्या सांगण्यावरून, नियुक्त्या त्यांच्या सांगण्यावरून, पी एस आय त्यांच्या सांगण्यावरून. एवढंच नाही, जेलची एक अधिकारी जिची फाईल गायब झाली होती दोन महिने, आता सापडले. आका कोण आहे आपल्याला माहिती आहे, हे कोण करतं हे मला माहिती आहे. जितेंद्र आव्हाड यांचं हे विधान. हे तर सोडाच, अंजली दमानिया आणि suresh dhas यांनी तर वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्याबाबत अनेक धक्कादायक खुलासे करत खळबळ उडवून दिले. एकूणच काय तर santosh deshmukh hatya प्रकरणात वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे यावर विरोधकांचा जोर राहिलाय. पोलीसही उशिरा का होईना पण खडबडून जागे झालेत. santosh deshmukh hatya प्रकरणामध्ये बीडमध्ये जवळपास सीआयडीच्या नऊ टीम कार्यरत आहेत. या सर्व टीमनं सुमारे शंभरहून अधिक लोकांची या प्रकरणामध्ये आतापर्यंत चौकशी केलेली आहे. सीआयडीनं वाल्मिक कराड यांच्या पत्नी मंजिली कराड यांची सुद्धा चौकशी केली आहे. वाल्मिक कराड याच्यासोबत चार आरोपींची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. वाल्मिक कराडकडं पासपोर्ट सुद्धा नाहीये, त्यामुळं त्याला देशाबाहेर पळून जाणंही शक्य नाहीये. अशा वेळी सरेंडर होण्याचा एकमेव मार्ग त्याच्यासमोर असणार आहे. त्यामुळं आज रात्री किंवा उद्या वाल्मिक कराड पोलिसांना शरण येईल. मात्र शरण आला तरी वाल्मिक कराडवर जास्तीत जास्त खंडणीचा गुन्हा नोंदवण्यात आलाय, त्यामुळं त्याच्यावर फार फार तर फौजदारी खटला चालू शकतो. म्हणजेच काय तर एका सरपंचाची निर्घृण हत्या होऊन आणि विरोधकांनी आकाड तांडव एक करून रान उठवून सुद्धा वाल्मिक कराड सध्या सेफ झोनमध्ये राहतोय, असंच सध्याचं चित्र आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, santosh deshmukh hatya प्रकरणाचा मुख्य सूत्रधार नेमका कोण आहे? वाल्मिक कराड याचा खरंच यामध्ये काही सहभाग होता का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.